News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरात घरावर तसेच जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा प्रकार सहन करणार नाही. नागरिकांनी असे प्रकार जर त्यांच्याबाबत घडत असतील तर ते उघडपणे सांगावेत, असं आवाहन पक्षाच्या युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी पत्रकारांशी बोलताना केलं. या सर्व घटनांना स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार असल्याचा आरोपच यावेळी त्यांनी करत 30 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा देखील इशारा दिलाय.
नगर शहर शिवसेनेच्या वतीने नगर शहरात होणारे इनलिगल ताबे या विरोधात नगर शहर शिवसेनेच्या वतीने पत्रकार परिषद घेतली. आपण पाहतोय, नगर शहरात गेल्या 6 ते 7 वर्षापासून हे ताबे किती मोठ्या प्रमाणात वाढले. गेले 25 वर्ष आमदार अनिल भैया राठोड या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना हे कधी अशा गोष्टी घडल्या नाही, पण आत्ताच्या वेळेस या गोष्टी मोठ्या प्रमाणात घडतात आहे. नगर शहरात ताबे, पहिले ताबे मारणं म्हणजे एखाद्या अनोळखी व्यक्तीने एखाद्या सर्वसामान्य माणसाच्या जागेवर ताबा मारायचा, मग त्यानंतर त्या व्यक्तीला धमक्या द्यायच्या, तो व्यक्तीला कोर्टात जाण्याशी रोखायचं, पोलिसांपाशी जाण्याशी रोखायचं आणि मध्ये सेटलमेंट करून पैसे खायचे. गुंडांचा सगळ्यात मोठा हे तोडगा चालू झाला होता. आता अशी पद्धत चालू झाली याच्या पुढची की नगर शहरातले काही अधिकारी या ठिकाणी त्या टोळक्यांना कोरोना काळात जे एक व्यक्ती एक्सपायर झाले त्यांची यादी काढून देत आहे. नगर शहरातले जे उपनगर आहे तिथले जे प्लॉट्स आहे त्यांची माहिती देतो की या प्लॉटमध्ये ना गेल्या अनेक वर्ष या टॅक्स भरलेला नाही या ठिकाणी आणि हा व्यक्ती हा हयात नाही. मग अशा व्यक्तींच्या जागी डुप्लिकेट व्यक्ती उभा करायचा, मूळ मालक हा बदलून टाकायचा, खोटा माणूस उभा करून त्याचे खोटे कागदपत्र तयार करून ती जागा सर्रास विकून टाकायची. ही टोळी आता या नगर शहरात झालेली आहे. बरं, या टोळी विरोधात जर कोणी काही बोललं तर त्यांच्या विरोधात लगेच गुन्हे दाखल करण्यात चालू झालेली आहे. या नगर शहरात अशी अनेक प्रकरण दररोज चालू आहे. त्यापैकी 2 प्रकरण आज या नगर शहर शिवसेनेच्या कडे काही लोक आले, 2 परिवार आलेले ज्यांच्यावर ही घटना घडली आहे. तर या ठिकाणी आम्ही त्या परिवारांच्या मागं खंबीरपणे आम्ही उभे राहणार आहोत, त्यांना न्याय मिळवून देणार. त्याचप्रमाणे यापुढे 30 तारखेपर्यंत मी नगर शहरातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्यावर कुठे अन्याय झाला असेल, आपल्या जमीन बळकावल्या गेल्या असतील तर आपण त्या ठिकाणी आमच्या शिवालयाला संपर्क साधा. नगर शहर शिवसेना सगळे नगरसेवक तुमच्या पाठीशी खंबीर उभा राहून एक मोठा मोर्चा या कलेक्टर कचेरीवर जाऊन या अधिकाऱ्यांना, कलेक्टरांना, एसपींना, पदाधिकाऱ्यांना, प्रशासनाला जाब विचारू की हे कधी संपणार. जर एक गोष्ट जर ही आज संपली नाही तर उद्या ही गोष्ट तुमच्या घरापर्यंत येऊ शकते. तर सर्वांनी हिमतीने पुढे चला. जोपर्यंत तुम्ही हिंमत करणार नाही, नाही जर तुम्ही शांत बसले तर तुमची अशीच पिळवणूक होणार, तुम्हाला असाच त्रास होणार या नगर शहरात. या नगर शहराचा मुळशी पॅटर्न होऊन देणार नाही. ही नगर शहर शिवसेना या ठिकाणी हे करते आणि जो पण आमच्याकडे येईल त्यांच्या मागं अनिल भैया राठोड, बाळासाहेब ठाकरे यांचे संस्कार आहे आमच्यावर. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून द्यायचं ते आम्ही या ठिकाणी नगर शहर शिवसेना न्याय मिळवून देणारच.
गेल्या काही वर्षापासून नगर शहर हे एक शांतताप्रिय शहर आहे अशी या शहराची ओळख या महाराष्ट्रामध्ये असताना या गेल्या 5-6 वर्षापासून या शहराच्या जे पण काही भूखंड असतील, या शहरामध्ये जे प्लॉट असतील, NA plot असतील, शहराच्या अवतीभोवती लागत असलेले काही जागा असतील, याच्यावर एक नियोजन आखून म्हणजे अतिशय त्याच्यामध्ये गुंडांना एक चांगल्या प्रकारची ट्रेनिंग देऊन अशा पद्धतीने काही टीम तैनात आलेल्या आहेत. याच्यातल्या काही टीम जो जागाचा मूळ धारक आहे त्याला धमकवणं, त्याच्यावर ॲट्रॉसिटी विनयभंग सारखे मोठे मोठे गुन्हे दाखल करण्याचं काम करणं, तो भयभीत होणं, त्याला घाबरवणं, अशा प्रकारच्या या सगळ्या प्रवृत्त्या या तयार झालेल्या आहेत. आणि म्हणून आम्हाला म्हणायचं आहे, आत्ता ही पत्रकार परिषद झाली, याच्यामध्ये ज्यांच्यावर अन्याय झाला असे सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी होते, काही वयोवृद्ध नागरिक होते, त्यांनी सुद्धा त्यांच्या व्यथा सांगितल्या, कशा पद्धतीने गुंड आले, त्यांच्या प्लॉटवर आले, त्यांना धमकवलं, त्यांना धक्काबुक्की केली, तुमचा आता याच्यावर काही अधिकार नाही. म्हणजे आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, हे सगळं काम एखाद्या लोकप्रतिनिधीचं, एखाद्या आमदारांचं काय काम असतं, तो अधिकार काय असतो की या शहरातले लॉ अँड ऑर्डर, या शहरातले मूळ प्रश्न, लोकांवर अन्याय होत असेल, विकास करा, कुठलं विजन आहे, कशी स्मार्ट सिटी करायची सगळं करा, पण ही स्मार्ट सिटी नाही राहिलेली आता नगर शहर, ही वर्स्ट सिटी बनत चाललेली आहे. ज्या प्रकारे काही वर्षापूर्वी आपल्याला उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमधून हे प्रकरणं लँड माफियाचे ऐकायला मिळायची, कशा पद्धतीने जागा बळकवण्याचं काम करायचे, हे या नगर शहरामध्ये सर्रासपणे चालू आहे. व्यापारी हा त्रासून गेलेला आहे. बरेचसे ज्यांचे प्लॉट धारक आहेत, मालमत्ता धारक आहेत, हे एकदम घाबरून त्या ठिकाणी, आता हे का घाबरलेत याची शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा आपल्याला ऐकायला मिळत असेल. आम्ही एकच विनंती करतो आणि आवाहन करतो, हे नगर शहर शिवालय, हे अनिल भैयांचं हे शिवालय, हे 24 तास उघडा आहे. जसं आता विक्रम भैया राठोड यांनी आवाहन केलं की येत्या 30 तारखेपर्यंत जे जे आपल्यावर काही प्रकरणं घडले असतील, अन्याय झाला असेल आपल्या जमिनीबद्दल किंवा अशा पद्धतीने तुम्हाला जो काही त्रास झाला असेल आम्हाला कळवावा. इथं मुळात जिल्हा नियोजनच्या संदर्भामध्ये जे पालकमंत्री साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, हा विषय अतिशय सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे. याच्याकडे कसं बघण्याचा दृष्टिकोन, या जिल्ह्याचे नगर दक्षिणचे खासदार काय भूमिका आहे, यांची भूमिका स्पष्ट करावी की अशा प्रवृत्त्यांना इथले लोकप्रतिनिधी त्यांची साथ देतात का? हे कुणाच्या जीवावर एवढा गुंडाराज माजवतात? यांची एवढी धमक कुठली निर्माण झाली, कुठला माज आला यांना? तर या अशा परिस्थितीमध्ये यांनी यांची भूमिका स्पष्ट करावी आणि या शहरातलं वातावरण नक्कीच आपण शांत चांगल्या पद्धतीने ठेवू शकतो याचे प्रयत्न करावेत, अशी आम्ही शिवसेना म्हणून अपेक्षा व्यक्त करतो.
मी रामेश्वर बालराम तलवार, रालेगाव, सर्वे नंबर 17/4 मध्ये माझ्या मालकीचा, माझ्या वडिलांच्या नावाचा प्लॉट अतिरिक्त व्यक्ती उभा करून डुप्लिकेट पेपर म्हणजे नकली पेपर आणि बोगस पेपर उभा करून खरेदी करून माझी प्लॉटची वहिवाट लावण्याचा प्रयत्न चालू आहे. हे अतिशय धोकेदायक आहे आणि म्हणजे आमच्या पूर्ण परिवार याच्यामध्ये क्षती झालेला आहे. हे आम्हाला न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
मध्ये माझं जे मॅटरमध्ये ताबा जो केलेला आहे तर तो गुंडांनी तिथं येऊन आम्हाला धमकी देऊन आमचं कुटुंब उद्ध्वस्त करण्यासाठी आम्हाला धमकी दिली की आम्ही तुम्हाला मारू, इथून इथं परत येऊ नका आणि तुमचं जीवन धोक्यात आहे. मिशन जी आहे, ख्रिश्चन लोकांसाठी ट्रस्ट निर्माण झालेले आहे आणि ख्रिश्चन लोकांसाठी प्लॉट दिलेले आहेत, परंतु त्याचा गैरफायदा काय आहे, क्लेराबोसचं मैदान ते पण बळकावण्यासाठी कोण आमदार आहे यांनी हे सगळं प्रयत्न चालवलेला आहे. आमच्यावर दहशत निर्माण करून आम्हाला त्या प्लॉटवरून बाहेर काढलेलं आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.